तर अमेरिकेला होता तो आणि आता आलेला इकडे इंडियामध्ये परत. त्यांनी लय अमेरिका फिरले. आता आम्ही त्याचे रोज इंस्टाग्राम स्टोरीज बघून बघून परेशान होतो. काय जाणवतं तुला आपल्या देशाची वाईब आणि तिकडची वाईब? शेवटी आपला देश तर आपला देश आहे ना. आई वडिलांनाच कळायला पाहिजे की आपले लहान पोरं दुसऱ्यांच्या गाडीचं नुकसान करताय, त्यांच्या जीवापेक्षा जास्त नाहीये कारण गाडी. तर काही फायनली आपला डॅश कॅम या ठिकाणी इन्स्टॉल झाला. इथं स्क्रीन आहे, हर्षद बघा समोर याच्या. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही या ठिकाणी माझं मस्तपैकी आवरलेलं आहे. आमच्या आरोही मॅडम तर सकाळीच उठून बँकेचं काम होतं, सो बँकचं काम करायला गेलेलं आहे तिच्या आईकडे म्हणजे वाळूजला. इथून भरपूर दूर आहे. मे बी ती आज येईल किंवा उद्या येईल. ती केव्हा येईल बट ती प्रिपेअर होऊन येणार आहे प्रॉपरली, कारण जायचं आहे आम्हाला अष्टविनायकसाठी. कारण उद्या किंवा परवाची प्लॅनिंग आहे आमची. जेव्हा केव्हा प्लॅनिंग होईल तेव्हा मी एक दिवस आधी सांगेल की कधी आम्हाला अष्टविनायकला निघायचं आहे. आता सध्या मी चाललोय आपली कार आणण्यासाठी, कारण कार आहे ना, आपण आपली कार टाकली होती सर्व्हिसिंगला आणि आता मला सर्व्हिस सेंटरवरनं कॉल आला होता की तुमच्या कारची ना सर्व्हिसिंग झाली म्हणून. सो आता जाऊ आपण आणि आपली कार घेऊन येऊ. तर काहीच गाडीची सर्व्हिसिंग वगैरे झाली. आता गाडी मी घरी घेऊन चाललेलो आहे. जाताना मी ऑटोने गेलो होतो आणि मला माहित नव्हतं आमच्या इथं ओला वगैरे आहे म्हणून, बट ओलाची रिक्षा भेटली मला, मग मी तिनेच गेलो. आता गाडी वगैरे घेऊन चाललोय आणि गाडीचं ना परत टायरचा काहीतरी इश्यू यार, मला ते परत आता टायरचं दाखवायला जायचं आहे आणि टायरचे काम जे आहे ना ते शोरूमला होत नाही, त्याच्यामुळे टायरचं काम मला बाहेरूनच करून घ्यावं लागतं. तर काहीच गाडीचं आहे ना आम्ही परत आता एकदा पंक्चर काढून घेतलेलं आहे. आता दोन पंक्चर अजून निघाले. आता जर थर्ड टाइम पंक्चर निघाला नंतर पाठीमागचा टायर आपण चेंजेस करून घेऊ. आणि आता मी ना गाडीला सायरन टाकून घेतोय कारण हे लहान पोर आहे ना गाडीवर स्क्रॅचेस वगैरे पाडतच राहते बा. इथं पण कसे स्क्रॅचेस वगैरे पाडून ठेवलेले. तर मी काय करतो माहिती का, आता हर्षदला सोबत घेऊन जातो आणि गाडीचं आहे ना कामच करून येतो. तर आता हर्षद पण आलाय आणि आता हर्षद आणि मी ना गाडीचं काम करायला चाललेलो आहे. लहान पोरं ते गाडीत आहे ना हर्षद नुसतं पिना घालतात, त्याच्यामुळे गाडी ना आपली सारखी पंक्चर होती, गाडीला स्क्रॅचेस पडताय. तर आपण काय करू माहिती का, गाडीला ना सायरन टाकून घेऊ, म्हणजे हात लावला ना की गाडी वाजली पाहिजे, म्हणजे आपल्याला कळेल तरी. एवढं खरंच ना एवढं डोक्याला ताप होतो ना, कारण हे लहान लहान लेकरं ना काड्या करून ठेवतात, बोलता पण येत नाही. बट आईवडिलांनाच कळायला पाहिजे की आपले लहान पोरं दुसऱ्यांच्या गाडीचं नुकसान करताय, त्यांच्या जीवापेक्षा जास्त नाहीये. कारण गाडी सीएनजी वगैरे राहतं, ते फटाके वगैरे फोडता, मागं काही पण गाड्या करतात, जाळ लावता. जर सीएनजीचं टँक वगैरे फुटलं काही झालं तर गाडीचं काय, गाडीचं इन्शुरन्समध्ये काम होऊन जाईल, बट त्यांच्याच लेकरांचं नुकसान होईल ना. तर त्यापेक्षा मला असं वाटतं की पॅरेंट्सनीच त्यांना सांगितलं पाहिजे की दुसऱ्यांच्या गाडीचं नुकसान वगैरे करू नका म्हणून. बट काय घरच्या याचंच त्याच्या डोकं चालत नाही की काय माहिती, आता ते लेकरांना तरी दोष देऊन काय फायदा.
मागच्या वेळेस पण खूप स्क्रॅच होते.
हा ना, मागच्या वेळेस पण लई स्क्रॅचेस वगैरे पाडून ठेवले होते गाडीला. मी तेव्हा पण गाडीचं काम करून घेतलं, म्हटलं जाऊ द्या यार, आता सारखं सारखं पण काम करायला म्हणजे मी काम अंबानी थोडीच आहे, एवढे पैसे मी तरी कुठून आणणार आहे. तर काही ते गाडीला टच केल्यावर जे वाजतं ना त्याला काहीतरी अँटी थेफ्ट म्हणता वाटतं, ते आमच्या गाडीमध्ये इनबिल्ड होतं, ते मला माहित नव्हतं. तर आता आम्ही ते सेट केलंय, आता करून बघू आपण. चला एकदा गाडीची चावी बाहेर काढून घेऊ.
आता मी दूर जातो आणि हर्षदला आहे ना गाडीला बुक्का मारायला लावतो. हर्षद लाव रे बोनेटला, लाव. वाजतंय असं वाजतं ते आणि बंद पण होऊन जातं. हा हे फीचर चांगलं आहे, जेणेकरून आपल्याला कळतं की आपल्या गाडीला हात कोणी लावलेला आहे. म्हणजे हे बघा लगेच वाजायला लागते गाडी. हे भारी फीचर आहे. बरं झालं पैसे वाचले, <laughs> नाही तर मी चाललो होतो खर्च करायला. बाईच त्यात भारी झालं की नाही, पैसे वाचून गेले. <laughs> गाडीचंच होतं माहित नाही आपल्याला.
हो बघत
बरं झालं ते माझे एक मित्र आहे ना कार्स पावले, त्यांनी सांगितलं मला. पण आपण आता गाडीला ना डॅश कॅम वगैरे टाकून घेऊ, म्हणजे गाडीचं आहे ना काही अपघात वगैरे झाला, काही झालं, गाडी ठोकली जरी नॉर्मल तरी आपल्याकडे काहीतरी फुटेज पाहिजे. सो आपण गाडीला ना डॅश कॅम टाकूनच घेऊ. तर मला आहे ना खूप जास्त भूक लागली होती, सो मी आता पाणीपुरी खाल्ली. आणि हर्षद काय म्हणतो ठीक आहे, मला भूक नाही म्हणे, दोन प्लेट पाणीपुरी खाल्ले बामट्या आणि माझ्यातल्या अर्धी
नाही, एकच खाल्ली. नाही खाल्ली काही पण का.
पाणीपुरी खाल्ली की नाही तू?
हा खाल्ली.
हा मग
दादा ती सायकल बघ ना किती भारी लावलेली.
कुठे दिसली? हा तर काही फायनली आता आम्ही गाडीला ना डॅश कॅम वगैरे बसून घेतोय. ते गाडी एकदा पुढे घेताय, मग डॅश कॅम वगैरे जो आहे ना तो मागून पण राहील पुढून पण राहील, आणि नाईटला आहे ना फोटो पण क्लिक करेल तो जर गाडीजवळ कोणी आलं तर. तेव्हा इथं पुढे आहे ना आपला डॅश कॅम बसलेला आहे आणि एक डॅश कॅम आहे ना मागं पण येणार आहे आपला. फायनली आपला डॅश कॅम या ठिकाणी इन्स्टॉल झालेला आहे. इथं स्क्रीन आहे, हर्षद बघा समोर याच्यात दिसतोय. हे बघा पाठीमागं सुद्धा डॅश कॅम आहे आपला. हे बघा हा पाठीमागचा व्ह्यू आहे. चलो
भारी आहे मस्त.
चलो. तर काही याच्यात जे शूट झालेलं आहे ना ते सुद्धा मी आता ऍड करतोय. हे बघा असं शूट होणार आहे, म्हणजे याच्यानंतर आपल्याला जर काही झालं म्हणजे काही पण होतंय गाडीसोबत तर ते आपल्याला बघायला भेटेल. हे फुटेज बघा आता, आपला आवाज पण येत जाईल त्याच्यात आता.
हो
हम्म
भारी आहे. सनलाईट बघ किती भारी दिसतंय. सनसेट. टाइम लॅप्सचं पण ऑप्शन आहे.
तुम्ही जे आता फुटेज बघितले ना ते सगळे ह्या डॅश कॅमने रेकॉर्ड केलेले. हे बघा किती क्लिअर दिसतंय त्याच्यात, खूप भारी. समोरचा जो आहे ना तो फोर के आणि पाठीमागचा जो आहे ना तो वन झिरो एट झिरो म्हणजे एच डी क्वालिटीचा कॅमेरा आहे. बघा गाईज किती भारी रेकॉर्ड होतंय ना, आता टेन्शनच नाही.
डॅश कॅम पाहिजेच मेन म्हणजे गाडीत. मला खूप दिवसापासून लावायचा होता, फायनली आज मुहूर्त लागला आणि आता गाडीला डॅश कॅम पण लागलेला आहे. आणि परत या डॅश कॅमचा फायदा काय माहिती का, आपण जर गाडी कुठे पार्क केली आणि आपल्या गाडीजवळ कोणी आलं ना तर ते त्याचे फोटो पण कॅप्चर करतं वाटतं. तर आपण आता आपल्या शॉपजवळ जाऊ आणि तिथं गाडी उभी करू, मग नंतर हर्षदला आहे ना थोड्या वेळानंतर गाडीजवळ पाठवू, बघू ते रेकॉर्ड करतं का. तर काही फायनली आता शॉपवरती आलेलो आहे, आता गाडी इकडे लावून टाकलेली आहे. आता थोड्या वेळानंतर हर्षदला पाठवा.
आहे बघा.
मग असं तर रस्त्यानं चालताना कोणी बी झालं तर मग असं धक्का बी लागला तर
आणि आपण कधी नाही, समजा आपण गाडी उभी केल्यावरच गाडी उभी केली, कोणी असं लेकरं चढले बिडले तर वाजल ते असं. आणि त्याला कॅमेरे पण बसवले आपण आता गाडीत, असे कॅमेरे पण बसवलेले आपण, म्हणजे ते ना गाडीसोबत काय होतं काय नाही रेकॉर्ड करत राहणार.
इथंच दिसन का ते कॅमेरा?
हा असं
ते मागचं आहे. आता रिवर्स घेताना तो होता समोरचं फ्रंटचं.
पण रेकॉर्ड नव्हतं करत, नाही रेकॉर्ड करत राहणार. आता आपली गाडी चालू झाली की ते रेकॉर्डिंग ऑन करणार.
किती दिवस त्याचं हे येते बॅकअप?
आठ दिवस, आठ दिवस, आठ दिवस.
आठ दिवसाचा बॅकअप
त्याच्यानंतर ते मागच्या मागच्या डिलीट करत जाणार ते.
करत झाला.
समजा कोणी आता गाडीजवळ वगैरे आलं ना, ते मोबाईलला कनेक्ट होऊन आपल्याला बघता पण येतं, म्हणजे चालू मध्ये नाही बघता येत,
म्हणजे आता समजा आपली गाडी बंदच असली, कोणीच नसलं तरी आपल्या गाडीजवळ कोणा हा काय केलं येऊन सर.
ते फोटो काढणार फक्त. मग काय केलं काय नाही. आता मी आलोय आता घरी आणि हर्षद ना आल्या आल्या डायरेक्ट लगेच ट्युशनला पळाला. आणि स्कूबीचा आवाज येतोय म्हणजे स्कूबी बाहेरच आहे. हे बघ कशी पळाली मला बघून, हे बघ मलाच घाबरती फक्त. ए डुबू, आपल्या गाडीला कॅमेरा टाकला मी आता, मागचं पुढचं सगळं रेकॉर्ड करत राहील आता ते. आणि गाडीवर कोणी असा हात मारला की गाडी वाजत राहील.
बरं आहे ना ते.
तर आता ना मम्मीने खिचडी वगैरे केलेली आहे ना, आज मी एकटाच आहे घरी, मम्मी पण आता बाहेर गेली, आरोही तिच्या घरी गेलेली आहे, पप्पा शॉपवर आहे, हर्षद ट्युशनला आहे. तर जाऊ दे आता मी एकटाच म्हटल्यावर खिचडी खाऊन घेतो, मी मोकळा होऊन जातो. तर काहीच माझा मित्र आलेला आहे. कुठं कुठं कोणत्या देशात होता तो? <laughs> तर अमेरिकेला होता तो आणि आता आलेला इकडे इंडियामध्ये परत.
येस आहे अमेरिका.
त्याने लय अमेरिका फिरले. आता आम्ही त्याचे रोज इंस्टाग्राम स्टोरीज बघून बघून परेशान होतो. हा अक्षय, काय काय फिरला रे?
मी न्यूयॉर्क, टेक्सास, अजून लास वेगास, सॅन फ्रान्सिस्को,
आमच्या डोक्यावर विमान चालले बट कळतंय तू फिरला म्हणून. आणि काय काय होतं तिकडे बघण्यासारखं?
बरंच काही बघण्यासारखं तिकडे Statue of Liberty, Time Square, Las Vegas.
आपल्या देशाचा आणि तिकडच्या देशाचा काय फरक जाणवतो?
भरपूर फरक आहे.
काय फरक?
वेदरचा फरक आहे, परत पोल्युशन.
नाही नाही तसं नाही रे, असं काय जाणवतं तुला आपल्या देशाची वाईब आणि तिकडची वाईब? शेवटी आपला देश तर आपला देश आहे ना. <laughs>
Proudly Indian. <laughs>
तिकडे गेल्यावर कसं वाटतं?
बस वेदर ठीक आहे तिकडचं, कल्चर इकडचं चांगलं आहे आपल्या इंडियन.
हा, तिकडे सगळे मॉडर्न विचारावाले आहे ना.
हा, वेस्टर्न कल्चर.
हा,
बाकी दिवाळी मिस केली, बाकी काय तुम्हाला मिस केलं, त्यामुळे आलो परत.
हा, तिकडं सण उत्सव सगळे मिस केले त्यांनी, माहितीये का?
दिवाळी. हा,
हा, एक वर्ष एक
म्हणजे एक वर्ष होता ना तो कम्प्लीट का जास्त? एक वर्षाला
एक वर्ष, एक वर्ष
वर्ष जास्त,
पण जास्त होता
नाही, दिवाळीलाच गेलता मागच्या वेळेस.
आणि दिवाळीला आला <laughs> तो
पण दिवाळीची डेट चेंज होती ना मागे पुढे.
ऑक्टोबर मध्येच गेलता.
कम्प्लीट एक वर्ष होता.
हा,
म्हणजे एक वर्षात जेवढे सण उत्सव होते त्यांनी सगळे अमेरिकेतच साजरे केले.
सगळं मिस केलं.
तिकडं पण होते ना अरे सगळे शिवजयंती वगैरे भरपूर सारे तिकडं पण होतं ना.
शिवजयंती टेक्सासला झाली, होळी झाली माझी तिथं,
हा,
हा का?
सगळं होतात, पण आपल्या इकडं सारखं वाईब नाही भेटत ना.
हा.
हा, ते पण आहे. शेवटी हमारा देश तर हमारे देश आहे. नाही सॉरी, आपला, तू पण आपलाच आहे ना.
प्राऊड प्राऊडली इंडियन.
चल कुठं फिरायला जायचं? चला मी फ्रीच आहे.
जाऊ कुठं तरी.
जेवण वगैरे झालं तुझं?
जेवण झालं
तू रे?
नाही, बाकी.
तू तर रो बी नाही.
बाकी बता.
कुठे जायचं रे? चला कुठं तरी फिरायला जाऊ.
चल कुठेतरी.
मी फ्रीच आहे.
मी आत्ता तिकडून आलो, शॉप बंद होतं तुझं.
कुठं नाही रे, अरे रिनोव्हेशनचं काम चालू आहे. पलीकडे अजून एक शॉप घेतलंय ना,
हा हा
तिकडच्या साईड
तिथे किड्स वेअरचं काम चालू आहे. आणि हा, आणि जे मधलं शॉप आहे मेन्स वेअरचं ते रिनोव्हेट करतोय जरा, म्हणून आता त्याचा माल सध्या लेडीज वर ठेवलेला आहे.
हा,
तिथं पण लय तारांबळ उडते सगळं.
मी आलो तिकडून बंद होतं म्हटलं, म्हणून मी तुला कॉल केला होता.
नाही नाही सगळे शॉप चालू आहे. हे रिनोव्हेशनचं काम झालं ना की मग डिसेंबरमध्ये किड्स वेअर आणि त्याची आहे ना. तू आता
किड्स वेअर इकडे टाकणार होतात ना, जिजाऊ मेडिकल समोर.
मी कसं मी फेब्रुवारीपर्यंत येईल.
कधी?
जिजाऊ मेडिकल समोर बोलला होता आणि तिकडे घ्यायचं.
अरे पहिले आम्ही बघत होतो तिथं, पण तिथं ती मेडिकल वाल्यांनी जागा घेतली का वेलनेसनी, वेलनेसच ना, ती आम्ही पहिले बघितली होती, पण ती ऑलरेडी गेलेली होती.
हा, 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 हा.
मग म्हटलं जाऊ द्या, जे भेटलं ते आम्ही करून घेऊ म्हटलं. तर आता ना आम्ही चाललोय प्रोझोनला फिरायला. घरी पण खूप जास्त बोर होत होतं, मी पण एकटाच होतो. म्हटलं चला, मग मित्र पण आलेले होते. आता आम्ही प्रोझोनला चाललोय, बट तिथं अमोल भाऊ नाहीये. बट ऋत्विकला जायचंय गेम एक्सला, मग तिथं गेम एक्सलाच बसू आणि तिथं मस्तपैकी टाइम स्पेंड करून देऊ. आम्ही मॉलला आलोय आणि मॉलमध्ये किती शांतता आहे, <laughs> पूर्ण खाली आहे असं वाटतं खरंच ना.
खाली असं वाटते बंद, असं वाटते बंद होते.
बाहेरून तर असं वाटलं आम्हाला पहिले बंदच आहे म्हटलं, बट चालू आहे मॉल. एवढी भयानक शांतता.
साडेनऊ वाजता शांतता.
अरे थंडीमुळे ना लोक जास्त फिरत नाही.
हा,
आणि आज कोणवार आहे? मंगळवार.
मंगळवार.
हा, सॅटर्डे संडेला तरी गर्दी राहते, आज तर काहीच गर्दी नाही आहे. गर्दी काय कोणीच नाही आहे. आमची ना मध्येच मूवीची प्लॅनिंग झाली, मग आम्ही ना प्रोझोनला गेलो होतो, बट प्रोझोनला आम्हाला तिथं तिकीटच भेटले नाही. तर आम्ही ना आता रिलायन्स मॉलला आलेलो आहे. आपलं सीट कुठं आहे? अरे कोणीच नाही ना इथं पण, काय सन्नाटा आहे.
आपणच वाटत
आपण तिघच आहे का पिक्चरला? नाही पण दाखवत होतो मी, ऑनलाईन चेक केलं ना तर दाखवत होतो बऱ्यापैकी भरलेलं. डी आपलं डी, हे इथं डी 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 हे बारा तेरा चौदा.
डी.
तर आम्ही ना the Sabarmati report हा मूवी बघण्यासाठी आलो होतो. मूवी आता फिनिश झालेला आहे. मूवी सिम्पल स्टोरी होती बट मस्त होती. आता चाललोय घरी आणि मी एकदा ना डॅश कॅमची टेस्ट पण घेत होतो की त्यांनी ना पार्क केलेलं असताना सुद्धा त्यांनी काही शूट केलंय की नाही. तर काही डॅश कॅमनी मस्त रेकॉर्ड केलेलं आहे. पार्किंगला असताना सुद्धा सगळं शूट झालेलं आहे. टाइम लॅप्स मध्ये येते बट भारी शूट होतंय. तर काही फायनली आता घरी आलोय आणि आजचा व्लॉग आपण आता याच ठिकाणी एंड करूया. व्लॉग मधला कोणता पार्ट तुम्हाला आवडला कमेंट करून सांगा आणि भेटूया उद्याच्या व्लॉग मध्ये. तोपर्यंत bye, love you and take care आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.